पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याची दहशत वाढली आहे. हा बिबट्या लोकवस्तीत येऊन पाळीव प्राण्यांवर हल्ला करतानाचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून जुन्नर तालुक्यातील नारायणगावचा हा व्हिडिओ असल्याचं बोललं जात आहे. या व्हिडिओमध्ये बिबट्यानं एका पाळीव कुत्र्यावर हल्ला केल्याचं दिसतंय. ग्रामीण भागात अनेकदा कुत्रे घरांवर पहारा देत असतात, मात्र हे कुत्रे बिबट्याची शिकार होत असल्याचं या व्हिडिओनं स्पष्ट होत आहे. नारायणगावचा हा व्हिडिओ आहे. सीसीटीव्हीत कैद झालेली दृश्य आहेत. बिबट्यानं एका पाळीव कुत्र्यावरती हल्ला केल्याचं इथे आपल्याला दिसतंय आणि त्यामुळे परिसरातल्या नागरिकांमध्ये बिबट्याची दहशत आहे. या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थ करतायत. गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं हा बिबट्या या परिसरात असल्याचं दिसून येत आहे. मात्र आता ही सीसीटीव्ही दृश्य उपलब्ध झाल्यामुळे बिबट्याचा इथला वावर हा या दृश्यांवरून स्पष्ट दिसतोय. आपले प्रतिनिधी हेमंत चापुडे सध्या आपल्या संपर्कात आहेत. हेमंत, गेल्या काही दिवसांपासून या संपूर्ण भागात जुन्नर असेल, नारायणगाव असेल, इथे हा बिबट्या असल्याचं बोललं जात होतं. मात्र आता सीसीटीव्हीतल्या दृश्यांमुळे हे स्पष्ट झालंय, बिबट्याची इथे दहशत आहे. वन विभागाने काही प्रयत्न सुरू केलेत का?
नक्कीच भूषण, जर गेली काही दिवसाच्या परिस्थितीचा विचार केला तर उत्तर पुणे जिल्हा असेल, शिरूर असेल, आंबेगाव असेल किंवा खेड जुन्नर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्याची दहशत आहे. या भागामध्ये बिबट्याने अनेक वेळा पाळीव प्राणी असतील, मनुष्यांवरती हल्ले केलेले आहे. असाच एक व्हिडिओ सध्या आता सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. रात्रीचा हा व्हिडिओ आहे, आज रात्रीचाच हा व्हिडिओ आहे. जुन्नर तालुक्यातील नारायणगावच्या या ठिकाणचा व्हिडिओ आहे हा असं बोललं जात आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता कशा प्रकारे बिबट्या एका कुत्र्यावरती हल्ला करत आहे. त्यामुळे बिबट्या जशा प्रकारे पाळीव प्राण्यांवरती हल्ला करतो, कुत्रे असतील किंवा या ठिकाणचे पाळीव प्राणी गाई बैल असतील याच्यावरती अशाच प्रकारे बिबट्या गुपचूप दबा धरून हल्ला करतो. त्यामुळे या बिबट्याच्या दहशतीमुळे मनुष्यावरती आता सध्या भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. भूषण.
धन्यवाद हेमंत या सविस्तर माहितीसाठी. लातूरमध्ये हृदय पिळवटून टाकणारी एक घटना घडली आहे. आईचे अंत्यविधी झालेल्या ठिकाणीच मुलानं आत्महत्या केली आहे. अहमदपूर तालुक्यातल्या शिरूर ताजबंद इथली ही घटना आहे. गजानन अण्णाराव कोंडलवाडे असं आत्महत्या केलेल्या सत्तावीस वर्षीय तरुणाचं नाव आहे. गजाननची आई सत्तेचाळीस वर्षीय सत्यभामाबाई कोंडलवाडे यांचं तीन दिवसापूर्वीच दुर्धर आजारानं निधन झालं होतं. त्यापूर्वी आठ दिवसांपासून गजानन हा घरी नव्हता. तो अंत्यसंस्कारावेळी शिरूर ताजबंदला आला होता. मात्र आईच्या मृत्यूच्या वेळी घरी नसल्यानं तो अस्वस्थ आणि मानसिक तणावात होता.
त्यातूनच त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं असावं असं त्याचे नातेवाईक सांगतायत. गजाननचं लग्न झालेलं असून त्याची पत्नी माहेरी असते. तसंच तो स्कॉर्पिओ गाडी भाड्यानं चालवत आपला उदरनिर्वाह करत होता. दरम्यान या प्रकरणी अहमदपूर पोलीस ठाण्यात पोलिसांनी आकस्मिक मृत्यूचा गुन्हा दाखल केला असून या आत्महत्येला आणखी काही दुसरी बाजू आहे का याचा तपास करतायत.
एकोणीस रोजी शुक्रवारी श्रीमती सत्यभामा कोंडे कोंडलेवार ही मयत झाली. त्यांच्यावर त्यांच्या शेतात अंत्यसंस्कार करण्यात आले. दिनांक तेरा एक एकोणीस रोजी त्या जागे शेजारीच एक स्कॉर्पिओ गाडीमध्ये अज्ञात इसमाचा मृतदेह जळालेल्या अवस्थेत आढळला. गजानन कोंडलवाडे हा सुद्धा तेरा एक एकोणीस रोजीच्या रात्री नऊ वाजल्यापासून बेपत्ता आहे. त्यामुळे सदरचा मयत हा तोच असावा असा त्याचा संशय आहे. त्यावरून अहमदपूर पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यू दाखल असून पुढील तपास सुरू आहे.
मालेगाव महापालिकेचे पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता अन्सारी मोहम्मद बदरुद्दोजा यांच्यावर रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास तलवारीनं जीवघेणा हल्ला करण्यात आला. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. अन्सारी मोहम्मद बदरुद्दोजा हे रात्री घरी परत येत असताना त्यांच्यावर हल्ला झालाय. या हल्ल्यात मोहम्मद यांच्या डोक्यावर गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर मालेगावच्या सामान्य रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्यानंतर नाशिकच्या खासगी रुग्णालयात त्यांना उपचारासाठी हलवण्यात आलंय. मालेगावात काही प्लंबर बेकायदा नळ कनेक्शन देत असल्यानं त्याला अन्सारी यांनी विरोध केला होता. त्यातूनच त्यांच्यावर हा प्राणघातक हल्ला केल्याचं बोललं जात आहे. पोलिसांनी अज्ञात मारेकऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. अहमदनगरमध्ये एका वन्यप्राणी तस्कराला रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. पुणे आणि परिसरातून वेगवेगळ्या जातीच्या सापांसह इतर प्राण्यांची तस्करी करणारा चंद्रभान नाईक रेल्वेतून प्राणी घेऊन जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या आधारे केलेल्या कारवाईत चंद्रभानकडून सहा सात प्रकारचे साप, काही पक्ष्यांचे अवशेष आणि तीन लाख रुपये किमतीचा उंची कॅमेरा जप्त करण्यात आलाय. यामागे मोठी टोळी कार्यरत असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. लातूरमधल्या देवणी तालुक्यातील भोपणी इथल्या दोन सख्ख्या चुलत भावांचा तलावात बुडून मृत्यू झालाय. धीरज दत्ताजी मोरे आणि प्रणव राम मोरे अशी बारा वर्षांच्या या दोघा मुलांची नाव आहेत. हे दोघेही घरात एकुलते एक होते. पाझर तलावातल्या गाळात रुतून त्यांचा मृत्यू झाला. हे दोघे गाळात बुडत असताना इतर दोन मित्रांनी आरडाओरडा केला, मात्र मदतीसाठी गावकरी येईपर्यंत त्यांचा मृत्यू झाला. यापैकी धीरजचा वाढदिवस असल्यानं त्याच्यासाठी कपडे आणि केक आणण्यासाठी त्याची आई उदगीरला गेली होती. मात्र वाढदिवशीच काळानं धीरजवर झडप घातली. मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर सकाळी पाचच्या सुमारास नांदुरा इथे भीषण अपघात झाला. या अपघातात चार जण जागीच ठार झालेत तर तीन जण जखमी झालेत. अल्पवयीन मुलीला पळवून आणणाऱ्या आरोपीला आणि त्याच्या चार नातेवाईकांना घेऊन इंदूरमध्ये पोलीस निघाले होते. ओव्हरटेक करताना पोलिसांची झायलो गाडी समोरून नागपूरच्या दिशेने येणाऱ्या ट्रकवर आदळली. हा अपघात इतका जबरदस्त होता की झायलो गाडी हवेत उडाली आणि मागून येणाऱ्या फोर्ड फिगो कारवरती आदळली. फोर्ड फिगो कारमधील इंदूरचे रहिवासी शैलेश यांच्या कारचं नुकसान झालंय, पण हे तिघेही सुखरूप बचावले. पोलीस घटनास्थळी पोहोचले असून जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
जळगावमधल्या नागपूर सुरत महामार्गावर वाहन आणि एस टी बसच्या अपघातात एक जण ठार तर चालकासह चौघे जखमी झाले आहेत. जळगावमधल्या एरंडोलजवळ धारागीर इथली ही घटना आहे. मृत्यू पावलेले दिलीप घाडगे औरंगाबाद जिल्ह्यातले सार्वजनिक बांधकाम विभागात सहाय्यक अभियंता पदावर कार्यरत होते. गाडीतील प्रवासी औरंगाबादहून राजस्थानमधील माउंट आबू इथे निघाले होते. मात्र धारगीरजवळ धुळ्याकडे जाणाऱ्या एस टी बसची त्यांच्या गाडीला जोरदार धडक बसली. भरधाव कंटेनरनं दुचाकीला दिलेल्या धडकेत एक जण ठार तर एक जण जखमी झालाय. नांदेड हैदराबाद महामार्गावर वाका इथे हा अपघात घडलाय. त्यानंतर संतप्त ग्रामस्थांनी दोन तास महामार्ग रोखून धरला. रस्त्यावर टायरही जाळण्यात आले. त्यामुळे दोन्ही बाजूला सुमारे पाच किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. इथे यापूर्वी अनेकदा अपघात झालेत, मात्र प्रशासन आवश्यक उपाययोजना करत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंबोली महादेवगड इथे दरीत कोसळून एक व्यक्ती ठार झाली. विश्वास गणू देसाई असं त्यांचं नाव असून ते सावंतवाडी ओवळीचे इथले राहणार आहेत. महादेवगडच्या श्री सिद्ध महापुरुष देवाच्या दर्शनासाठी सहा जण काल संध्याकाळी पायी आले होते. दर्शन घेऊन जेवणाच्या कार्यक्रमासाठी महादेवगड उतरत असताना तोल जाऊन देसाई दरीत पडले. त्यांना शोधण्यासाठी रात्रीपासून मोहीम सुरू होती. अखेर सकाळी त्यांचा मृतदेह आढळला. रायगड जिल्ह्यात महाड औद्योगिक वसाहत हद्दीतील देशमुख कांबळे गावात असलेल्या भंगार गोदामाला आग लागली. या आगीमध्ये प्लास्टिक टाक्या, भंगारातील पेपर, पिशव्या असा औद्योगिक वसाहतीतून गोळा केलेलं भंगार सामान खाक झालंय. घरांना लागून हे भंगार गोदाम असल्यानं या आगीमुळे घरांना धोका निर्माण झाला होता. औद्योगिक वसाहत महाड नगरपालिका येथील अग्निशमन दलाच्या दोन बंब आणि पाण्याचे टँकर यांच्या मदतीनं आग विझवण्यात यश आलंय. जळगाव महापालिकेकडून सुरू असलेल्या अमृत पाणी पुरवठा योजनेच्या पाईपना अचानक आग लागली. गणेश कॉलनी परिसरातल्या I M R महाविद्यालयाच्या पाठीमागील मोकळ्या मैदानावर हे पाईप ठेवण्यात आले होते. संध्याकाळी अचानक पाईपच्या ढिगाऱ्यातून आगीच्या ज्वाळा आणि धूर दिसू लागला. महापालिकेच्या अग्निशमन दलानं काही वेळातच आग आटोक्यात आणली, मात्र तोपर्यंत बरेच पाईप जळून खाक झाले होते. कोरेगाव भीमा हिंसाचार आणि नक्षलवाद्यांशी संबंध असल्याच्या आरोपाप्रकरणी प्राध्यापक आनंद तेलतुंबडेंना सर्वोच्च न्यायालयाकडून दिलासा मिळू शकलेला नाही. गुन्हा दाखल करू नये या संदर्भातील तेलतुंबडेंची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली आहे. मात्र तरी तेलतुंबडेंना कारवाईपासून देण्यात आलेलं संरक्षण चार आठवड्यांपर्यंत कायम ठेवण्यात आलंय. नक्षलवादी संघटनेशी संबंध असल्याप्रकरणी पुणे पोलिसांनी आनंद तेलतुंबडेवर कारवाई केली होती. त्याविरोधात त्यानं मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. पुणे पोलिसांनी दाखल केलेला गुन्हा रद्द करावा आणि त्यांनी याचिके याचिकेद्वारे केली अशी मागणी त्यांनी याचिकेद्वारे केली होती. मुंबई उच्च न्यायालयानं याचिका फेटाळल्यामुळे तेलतुंबडेंनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती.
राष्ट्रवादी काँग्रेस स्वतःच्या ताकदीवर चालणारा पक्ष आहे, मात्र बाहेरून कुणी आलं तर त्यांची निश्चितच मदत घेऊ असं सूचक विधान राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दिलीप वळसे पाटील यांनी जळगावात केलं. भाजपा नेते एकनाथ खडसे सध्या पक्षावर नाराज असल्यानं त्यावर वळसे पाटील यांनी हे सूचक विधान केलं. आगामी लोकसभा तसंच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगावात दिलीप वळसे पाटलांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादीची बैठक झाली. नुकत्याच पाच राज्यांच्या निवडणुकांमध्ये घवघवीत यश मिळवणाऱ्या काँग्रेसचा जळगाव जिल्ह्यातून विधानसभा तसंच लोकसभेवर सध्या एकही सदस्य नाही. तरीही आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यातील काँग्रेसनं जय्यत पूर्वतयारी सुरू केली आहे. त्याचाच भाग म्हणून जिल्हा प्रभारी हेमलता पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा काँग्रेस कार्यालयात लोकसभा निवडणुकीतील इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या. विशेष म्हणजे जळगाव तसंच रावेर या दोन्ही मतदार लोकसभा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला असून सध्या हे दोन्ही मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहेत. महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीच्या चाव्या भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्याकडे आहेत का, याचा जाब विचारणार असल्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टींनी दिलाय. चोवीस जानेवारीला कार्यकर्त्यांसह कोल्हापुरात आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. हिंमत आहे म्हणूनच आंदोलन करतो असं राजू शेट्टी यांनी सदाभाऊ खोत यांना प्रत्युत्तर दिलं. तसंच एफ आर पीसाठी तिजोरी खाली करणार असं मुख्यमंत्री कोल्हापुरात म्हणाले होते, त्याचं काय झालं असा सवालही त्यांनी विचारला.
साखर कारखान्यांना जर अडचण येत असेल तर सरकारची तिजोरी रिकामी करू, परंतु ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पैसा कमी पडून देणार नाही, अशा पद्धतीची भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतली होती. त्यानंतर मुख्यमंत्री जे गायब झाले ते आज अखेर सापडायला तयार नाहीत. त्यांची तिजोरी आणि त्या तिजोरीची किल्ली कुठे गेली याचा जाब येत्या चोवीस तारखेला त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा ज्यावेळी कोल्हापूरला येतील त्यावेळी त्यांना भेटून मी स्वतः विचारणार आहे.
एक रकमी एफ आर पीची रक्कम मिळावी यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. त्याचाच भाग म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातील कुरुंदवाडमध्ये स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी उसाने भरलेले ट्रॅक्टर अडवून आंदोलन केलं. साखर कारखान्यांनी मनमानी पद्धतीनं कारभार चालवला तर स्वाभिमानी शेतकरी संघटना जशास तसं उत्तर देईल असा इशाराच यावेळी देण्यात आला आहे. पुणतांब्यातील शेतकरी पुन्हा एकदा आंदोलन छेडणार आहेत. पंधरा जानेवारी अर्थात मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर पुणतांब्यात मशाल पेटवत आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे. सातबारा कोरा करणं आणि कर्जमाफी यासह इतर मागण्यांसाठी पुन्हा हे आंदोलन छेडलं जाणार असून तीन जून दोन हजार सतराला सरकारनं दिलेली आश्वासनं अद्यापही पूर्ण न झाल्यामुळे पुन्हा हे आंदोलन छेडण्यात येत आहे. या आंदोलनाची रूपरेषा ठरवण्यासाठी उद्या पुणतांब्यात बैठक होईल. आंदोलनाची तारीख आणि स्वरूप देखील उद्याच निश्चित होईल. किसान क्रांती राज्य समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा शेतकरी रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत. गेल्या दीड वर्षात समोर येऊन कधीही आंदोलनात सहभागी न होणाऱ्या किसान क्रांतीवर आता शेतकरी किती भरोसा ठेवतील आणि ऐन निवडणुकीच्या काळात हे आंदोलन कशासाठी असे प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेत.
साताऱ्यात फलटण तालुक्यात साखरवाडी साखर कारखान्यानं वर्षभरापासून या भागातल्या शेतकऱ्यांना त्यांची बिलं दिली नाहीत. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी सातारा लोणंद राज्यमार्ग अडवून धरला होता. तब्बल पाच हजार शेतकऱ्यांचे बावन्न कोटी रुपये या कारखान्यानं थकवल्यानं या भागातील शेतकरी अडचणीत आलाय. कारखान्यानं पैसे दिले नाहीत म्हणून सालपे गावातल्या भगवान शिंदे या शेतकऱ्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या घटनेला महिना उलटल्यानंतरही शेतकऱ्यांची बिलं न दिल्यानं हे आंदोलन करण्यात आलं. कारखाना परिसरातील जवळपास पन्नास गावं वाड्यातील शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले. जालना जिल्ह्यातील सावंगी अवघडराव इथल्या पन्नास एकरवरील पेरूच्या बागा कडाक्याच्या थंडीमुळे वाळून गेल्या आहेत. गावातील नव्वद शेतकऱ्यांनी बागांचा विमा भरला होता. त्यापैकी पन्नास शेतकऱ्यांच्या बागांची ही अशी अवस्था झाली आहे. कृषी विभागाकडे मागणी करूनही नुकसान झालेल्या बागांचे पंचनामे होत नसल्यानं न्याय मागावा कुणाकडे असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकला आहे. दरम्यान याच परिसरात सीताफळांच्या बागांनाही थंडीचा फटका बसला आहे. विविध प्रलंबित मागण्यांसाठी पालघरमधील मच्छीमारांनी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. या मोर्चात महिलांसह मोठ्या संख्येनं मच्छीमार सहभागी झाले. वसई, उत्तन, अर्नाळा, मढ या भागातील काही मच्छीमारांनी समुद्रात थेट दीव दमणपर्यंत कव म्हणजेच मासेमारीचं क्षेत्र विस्तारलंय. त्यामुळे पालघर डहाणू भागातील मच्छीमारांचं मत्स्य उत्पादन कमालीचं घसरलंय. परिणामी पालघरमधल्या मच्छीमारांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालाय. या प्रकरणी सरकार सरकारचं लक्ष वेधण्यासाठी दमण ते पालघर दातिवरेमधील मच्छीमारांनी हा धडक मोर्चा काढला. राज्य सरकारच्या रुबेला लसीकरण मोहिमेसंदर्भातली बातमी आहे. लसीकरण न झालेल्या कमी प्रतिसाद मिळालेल्या शाळांवर कारवाई होणार आहे. मुख्याध्यापक शिक्षक सहकार्य करत नसल्यास कारवाई करण्याचे आदेश शिक्षण आयुक्तांनी काढले आहेत. या निर्णयाला मुख्याध्यापक संघटनेनं मात्र विरोध दर्शवला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. व्याघ्र प्रकल्पातील अत्यंत संवेदनशील भागात तारू या देवाचं मंदिर आहे. पौष महिन्यात या देवाची पूजा करण्याची परंपरा आहे. यंदाही आदिवासी मोठ्या संख्येनं अभयारण्याच्या प्रवेशद्वारावरती जमलेत. मात्र जंगलाच्या अतिसंवेदनशील भागात प्रवेश करण्यास त्यांना मनाई करण्यात आली आहे. मात्र प्रवेश न दिल्यास आदिवासींनी अभयारण्याच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवला औरंगाबादच्या मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला देण्यात आलं. त्यामुळे हा दिवस नामविस्तार दिवस म्हणून साजरा केला जातो. बाबासाहेबांना मानणारे हजारो अनुयायी विद्यापीठ गेटवर येऊन ग्रामविस्ताराच्या लढ्यातील हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहतात. या नामांतरित अनेक जणांना लढा देऊन बलिदानी द्यावं लागलं होतं. बाबासाहेबांचे मराठवाड्यात वास्तव्य होतं. बाबासाहेबांनी औरंगाबादमध्ये मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली. त्याच महाविद्यालयात एका कार्यक्रमात बोलताना बाबासाहेबांनी औरंगाबादमध्ये एक विद्यापीठ असावं अशी इच्छा व्यक्त केली होती. आधी मराठवाड्याच्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी हैदराबादमधील उस्मानिया विद्यापीठात जावं लागे. अखेर एकोणीसशे तेराशे त्रेपन्न मध्ये मराठवाड्यात हे पहिलं मराठवाडा विद्यापीठ स्थापन झालं. अमरावतीमध्ये पासपोर्ट सेवा केंद्र व्हावं ही नागरिकांची मागणी अखेर पूर्ण झाली आहे. शहरातल्या मुख्य टपाल कार्यालयात सेवा केंद्राचं उद्घाटन खासदार आनंदराव अडसूळ आणि पालकमंत्री प्रवीण पोटे यांच्या उपस्थितीत झालं. यामुळे आता नागरिकांचा पारपत्रासाठीचा नागपूरला जाण्याचा त्रास वाचणार आहे. राज्यात उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभाग आणि महावितरण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं विद्युत सुरक्षा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यानिमित्तानं आज अलिबाग शहरात महावितरणतर्फे विद्युत सुरक्षतेबाबत जनजागृती रॅली काढण्यात आली. तसंच कर्मचाऱ्यांचं प्रबोधन करण्यात आलं. अलिबाग चेंढरे येथील वीज कार्यालयापासून निघालेली ही या रॅली शहरभर फिरली. यावेळी ग्राहकांनी विजेच्या बचतीची काळजी कशी घ्यावी, पत्रक तसंच घोषणांच्या माध्यमातून विद्युत सुरक्षेबाबतची माहिती देण्यात आली. विधान परिषदेचे माजी सभापती आणि मंत्री शिवाजीराव देशमुख यांचं मुंबईतल्या बॉम्बे रुग्णालयात निधन झालं. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी संध्याकाळी सहा वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. शिवाजीराव देशमुख हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असून सांगली जिल्ह्यातल्या शिराळ्यातून ते सलग तीन वेळा विधानसभेवर निवडून गेले होते. सरकारच्या काळात गहू, ग्रामविकास यासारखी अनेक महत्त्वाची खाती त्यांनी सांभाळली होती. तसंच काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी त्यांनी सांभाळली होती. पुणे जिल्ह्यात आंबेगाव तालुक्यातल्या अवसरी बुद्रुकच्या विद्याविकास मंदिर विद्यालयात माजी विद्यार्थ्यांनी सॅनिटरी नॅपकिन व्हेंडिंग आणि बर्निंग मशीन भेट दिली आहे. दहावीच्या एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव बॅचच्या विद्यार्थ्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्र येत शाळेच्या विद्यार्थिनींसाठी ही अनोखी भेट दिली आहे. या दोन उपकरणांची किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये आहे. पुढल्या काळात शाळेसाठी असे अनेक उपक्रम राबवणार असल्याचं विद्यार्थ्यांनी म्हटलंय. जळगावच्या नूतन मराठा महाविद्यालयात अनुलोम मित्रसंगम या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. अनुगामी लोकराज्य महाअभियान उत्तर महाराष्ट्रतर्फे हे आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात शासनाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात येतो आहे. तसंच या योजना गरजू आणि लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. रत्नागिरीच्या अनेक समुद्र किनाऱ्यांवर सध्या शेकडोंच्या संख्येनं जेलीफिश दिसत आहेत. जांभळ्या रंगाच्या सिंहाच्या आळाप्रमाणे असल्यानं या जेलीफिशना लायन्स मेन असं म्हटलं जातं. खोल समुद्रात सुटलेले मतलई वारे, समुद्रातील अंतर्गत प्रवाहातील बदल यामुळे या जेलीफिश किनारी भागाकडे फेकल्या गेल्या आहेत. किनाऱ्याच्या वाळूत रुतल्यानं हजारो लायन्स मेन जेलीफिश मृत झाल्यात. गोव्यापासून ते रत्नागिरीच्या अनेक किनाऱ्यांवरती सध्या या लायन्स मेन जेलीफिशचा खच दिसतोय. याची शुंढकं विषारी असल्यानं यापासून दूर राहण्याचं आव्हान सागरी जीवसृष्टीच्या अभ्यासकांनी केलंय.
जेलीफिशमुळे आबा मगाशीच मी आज एंट्रीमध्ये एका सांगितलं होतं की जेलीफिश ना त्या याच्यामुळे मा मासे टिकत नाही आहेत. हे आली आले तर मासे टिकत नाही, मासे पळतात आणि या जाळ्यामध्ये भेटल्यानंतर आमचं जाळ म्हणजे ते जवळजवळ एक दीड टनापर्यंत ते भेटतात वजन, त्यामुळे आमची जाळी वगैरे फाटते, त्यामुळे आम्हाला काय मच्छी भेटत नाही याच्यामुळे.
आत्ता आपल्याकडे जे आले ते लायन्स मेन किंवा मशरूम जेलीफिश या प्रकारातले आहेत. यापूर्वी आपल्याकडे बॉटल नोज म्हणजे पोर्तुगीज मॅन ऑफ वॉर म्हणून ज्यांना म्हटलं जातं ते जेलीफिश आले होते. तर थोडं म्हणजे सीझनप्रमाणे जर आपण बघितलं तर ते या जेलीफिशचे जे स्वार्मिंग आहे, त्याला आपण स्वार्मिंग म्हणतो, की मोठ्या प्रमाणामध्ये ते येत आहेत.
कामाचा ताण जास्त असल्यानं पोलिसांचं आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष होत असतं. यावर मार्ग काढण्यासाठी अमरावतीत पोलीस आयुक्त कार्यालयात पोलिसांसाठी व्यायामशाळा सुरू करण्यात आली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री प्रवीण पोटे यांच्या हस्ते या व्यायामशाळेचं उद्घाटन झालं. पोलीस आयुक्त संजय कुमार बाविस्कर यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या स्वयंसिद्धा या पुस्तकाचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. यावेळी उत्कृष्ट काम करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला. सोलापूरचं ग्रामदैवत असलेल्या सिद्धेश्वराच्या विवाह सोहळ्यासाठी योगदंडचं प्रतीक असलेले मानाचे सात नंदीध्वज हिरेहब्बू वाड्यात जमा झाले. यानंतर या नंदीध्वजाची विधिवत पूजा करण्यात आली. हे नंदीध्वज विवाह सोहळ्यासाठी रवाना झाले. मिरवणुकीच्या साडेतीन किलोमीटरच्या मार्गावर रांगोळीच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. रांगोळीच्या पायघड्यांना स्पर्श करत मानाचे नंदीध्वज विवाहाच्या ठिकाणी संमती कट्ट्याजवळ पोहोचले. दुपारच्या सुमारास श्री सिद्धेश्वराच्या योगदंडाचा प्रतिकात्मक विवाह सोहळा पार पडला. महाराष्ट्रासह कर्नाटक आणि आंध्रातून दीड लाख भाविकांनी इथे उपस्थिती लावली. बुलढाणा शहरात आज दुपारी ग्रंथदिंडी काढण्यात आली. शाळकरी मुलं आणि भजनी मंडळ यात मोठ्या संख्येनं सहभागी झाली होती. पालखीत ग्रंथ ठेवून त्याचं पूजन करण्यात आलं आणि मिरवणुकीत मुलांनी दिंडीमध्ये लेझिमचा ताल धरला. भजनी मंडळाच्या टाळ आणि मृदुंगानं जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर दुमदुमून गेला. जिल्हा जिल्हाधिकारी डॉक्टर निरुपमा डांगे यांनी स्वतः भजनावर ठेका धरत फुगडीही घातली.
Gavogavi चोवीस तास प्रस्तुत करता Indigo Paints, Indigo P U enamel paint. Rambandhu papad आटा पापड मसाला, लाट बाई लाट पापड लाट.